प्रहारचे नेते बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उपोषण आणि पदयात्रेने महाराष्ट्र ढवळून निघालाय. मात्र बच्चू कडूच्या प्रहार पक्षाचे अकोला जिल्हाध्यक्ष कुलदीप वसू यांच्यामुळे पक्ष अडचणीत आलाय. बाजार समितीने नोडल एजन्सी म्हणून तालुका खरेदी विक्री संघ आणि कुलदीप वसू अध्यक्ष असलेल्या संत नरसिंह महाराज फार्मर्स प्रोड्युसर कंपनीची नेमणूक केली होती. याबाबत निखिल गावंडे, वंचितचे नेते, यांनी ज्वारी खरेदीत भ्रष्टाचाराबाबत तक्रार केल्यामुळे अकोला जिल्ह्यातील अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती सध्या राज्यभर चर्चेत आली आहे, ती म्हणजे ज्वारी खरेदी घोटाळ्याच्या आरोपामुळे. या संत श्री नरसिंह महाराज फार्मर्स प्रोड्युसर कंपनीकडे जवळपास अकराशे शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती, तर खरेदी विक्री संघाकडे बाराशेच्या जवळपास शेतकऱ्यांनी खरेदीसाठी नोंदणी केली होती. शेतकऱ्यांचा ज्वारीचा न केलेला सातबारा वापरायचा आणि त्या पेर पत्रकावर फोटोशॉपच्या माध्यमातून ज्वारीचा पेरा दाखवायचा. यात वसू यांच्या कंपनीच्या माध्यमातून अशा एकशे ऐंशीच्या जवळपास शेतकऱ्यांच्या नावाने बोगस ज्वारी खरेदी झाल्याचा आरोप होतोय. याबाबत निखिल गावंडे, वंचितचे नेते, यांनी ज्वारी खरेदीच्या भ्रष्टाचाराबाबत तक्रार केल्यामुळे अकोला जिल्ह्यातील अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती सध्या राज्यभर चर्चेत आली आहे, ती म्हणजे ज्वारी खरेदी घोटाळ्याच्या आरोपामुळे. याबाबत राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी यांनी विधान परिषदेत या घोटाळ्यावर लक्ष वेधलंय आणि त्यानंतर पणन मंत्री जयकुमार रावल यांनी या प्रकरणाची एस I T चौकशी करण्याची घोषणा विधान परिषदेत केली. एकीकडे पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी सरकारला धारेवर धरत असताना दुसरीकडे त्यांच्याच पक्षातील पदाधिकाऱ्यांवर फसवणूक केल्याचा आरोप होत असल्याने बच्चू कडूच्या पक्षातील कोंडी झाली असल्याचे बोलले जात असून दिव्याखालीच अंधार अशा प्रकारे बाहेर बोलल्या जात आहे. ज्वारी पिकवलेल्या शेतकऱ्यांकडून पंधराशे ते दोन हजार अशा कमी भावात ज्वारी खरेदी करायची आणि हीच ज्वारी शासनाला तीन हजार पाचशे या हमी भावाने विकायची, अशी मोडस ऑपरेंडी असल्याचा आरोप होतोय. काय सांगते आकडेवारी? तब्बल पाच हजार एकशे सत्तावीस क्विंटल ज्वारीची खरेदी शेतकऱ्यांकडून पंधराशे ते दोन हजार रुपये दराने ज्वारीची खरेदी केल्या गेली आणि ती ज्वारी सरकारकडे तीन हजार पाचशेच्या हमीभावापेक्षा विक्री करून सरळ सरळ लाखो रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप होतोय. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, अकोला.